आपण आपलं घर लॉक करतो आणि ही छोटीशी चावी आपण आपल्याजवळ ठेवतो. कुठेतरी आपल्याला विश्वास आहे की या चावीने एवढं मोठं घर आपण उघडणार आहोत. मग अशाच पद्धतीने जर युनिवर्सचा दरवाजा आपल्याला उघडायचा असेल तर आपल्यालाही एक सिक्रेट की आपल्याजवळ असायला हवी. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हालाही या युनिवर्सचं सिक्रेट जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. युनिवर्सला आपली लँग्वेज ही समजत नाही, मग आपल्याला युनिवर्सबरोबर जर कम्युनिकेट करायचं असेल तर आपल्यालाही एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन यामध्ये विचार करावा लागणार आहे. युनिवर्स हे एका फ्रिक्वेन्सीवर काम करतं आणि आपले विचार ही एनर्जी आहे. ज्यावेळेस आपली एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन आणि युनिवर्सची एनर्जी, व्हायब्रेशन आणि फ्रिक्वेन्सी ह्या मॅच होतात त्यावेळेस आपल्या इच्छा ह्या मॅनिफेस्ट व्हायला लागतात. मग जाणून घेऊया निकोला टेस्ला यांची three six nine manifestation technique. आपल्याला एक डायरी घ्यायची आहे आणि त्या डायरीमध्ये आपल्याला थ्री सिक्स नाईन या पद्धतीने आपली एखादी इच्छा ही लिहायची आहे. मग जसं की तुम्हाला पैसा हवा असेल, ड्रीम जॉब हवा असेल किंवा तुम्हाला एखादं नवीन घर घ्यायचं असेल, तुमची जी काही इच्छा असेल ती एक इच्छा तुम्हाला या डायरीमध्ये लिहायची आहे आणि ती इच्छा तुम्हाला वर्तमान परिस्थितीमध्ये लिहायची आहे. जसं की मी पन्नास हजार रुपये महिना कमवत आहे किंवा मला माझा ड्रीम जॉब मिळाला आहे, मी माझ्या ड्रीम हाऊसमध्ये राहत आहे, अशा पद्धतीने ती गोष्ट ऑलरेडी तुम्हाला मिळाली आहे अशा पद्धतीने तुम्हाला लिहायची आहे. मग ही गोष्ट तुम्ही सकाळी तीन वेळेस, दुपारी सहा वेळेस आणि रात्री झोपण्यापूर्वी नऊ वेळेस अशा पद्धतीने आपल्या डायरीमध्ये लिहायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमची इच्छा सकाळी उठल्याबरोबर तीन वेळेस लिहिता त्यावेळेस तुमचं माइंड हे प्रोग्रामिंग केलं जातं. त्यानंतर तुम्ही तीच इच्छा पुन्हा सहा वेळेस दुपारी लिहिता त्यावेळेस तुमची बॉडी अलाइनमेंटमध्ये येते आणि तीच इच्छा ज्यावेळेस तुम्ही झोपण्यापूर्वी नऊ वेळेस लिहिता त्यावेळेस आपलं सबकॉन्शियस माइंड हे खूप ॲक्टिव्ह असतं आणि त्यामुळे आपलं सोल व्हायब्रेशन हे युनिवर्सबरोबर मॅच केलं जातं आणि युनिवर्सला आपली इच्छा सहज या टेक्निकद्वारे कळत असते. मीही याच पद्धतीने माझे पन्नास हजार रुपये मॅनिफेस्ट केलेले आहेत आणि तेही अगदी सात दिवसामध्ये. थ्री सिक्स नाईन ही फक्त एक रायटिंग टेक्निक नाही तर ही एक एनर्जेटिक कोडिंग सिस्टम आहे. आपल्याला फक्त लिहायचंच नाही पण आपल्याला ती गोष्ट फील करून लिहायची आहे. समजा जर तुम्ही पैसे मागत असाल तर तुमच्या अकाउंटमध्ये तो पैसा ऑलरेडी आला आहे अशा पद्धतीचं फील करून मग तुम्ही लिहा. तुम्ही जर घर मागत असाल तर ऑलरेडी तुम्ही त्या घरात राहत आहे अशा पद्धतीचं फील करून मग तुम्ही ती अफर्मेशन लिहायची आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की आम्ही पण ही three six nine technique use केली पण आम्हाला त्याचे रिझल्ट मिळाले नाही, तर त्यासाठी काही छोट्या छोट्या चुका ह्या तुम्ही केल्या असणार आहे, तर या चुका करू नका.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घाई करू नका. तुम्ही सगळी अफर्मेशन एकाच वेळी लिहू नका, तर ती सांगितल्याप्रमाणे सकाळी तीन वेळेस, दुपारी सहा वेळेस आणि झोपण्यापूर्वी नऊ वेळेस अशा पद्धतीनेच लिहायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनामध्ये कोणतीही भीती ठेवू नका की मला हे कसं मिळेल किंवा युनिवर्स ही गोष्ट मला कशी देईल. तुम्ही फक्त तुमच्या पद्धतीने पॉझिटिव्ह अफर्मेशन हे लिहित राहा, युनिवर्स तुमची इच्छा तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवणं. आपण मध्ये कुठेही ब्रेक घ्यायचा नाही किंवा आज लिहिलं उद्या नाही लिहिलं परवा लिहिलं असं करू नका, तर तुम्ही रोज ही गोष्ट सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी लिहायची आहे. लिहिताना ते फक्त शब्द लिहू नका, तर ते जगण्यासारखे अनुभव आहेत असं लिहा, जेणेकरून आपली फ्रिक्वेन्सी ही युनिवर्ससोबत मॅच होईल आणि तुमची इच्छा लवकरात लवकर ही पूर्ण होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही डायरी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये ठेवू शकता, कारण ज्यावेळेस ती डायरी आपल्याला दिसते त्यावेळेस आपण पटकन ती डायरी घेतो आणि आपले अफर्मेशन हे आपण त्यामध्ये लिहित असतो. मग तुम्हाला जर ही थ्री सिक्स नाईन टेक्निक माझ्यासोबत करायची असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला खाली यस लिहून पाठवा. धन्यवाद.